नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हाला नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. Maya's Tasty Kitchen & Vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आहा, किती सुंदर आहे बघा ही खीर, इतकी दाटसर झालेली आहे. चला तर मंडळी, मी आज तुमच्यासाठी श्रावण महिना सुरुवात झालेली आहे आणि मी पहिल्या सोमवारी आमच्या खिरीची रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. आता प्रत्येक सोमवारी उपास राहतो आणि काहीतरी गोड पदार्थ करावा लागतो, तर त्याच्यासाठी ही खास आहे. तर तुम्ही ही नक्की ट्राय करा. सोपी आणि एकदम सिंपल आहे. तुम्ही ही केलेलीच असेल कधी ना कधी, पण माझ्या पद्धतीनुसार तुम्ही करा. अगदी दाटसर आणि घट्ट एकदम छान एकदम सुगंध दरवळतो. इथे मी अर्धा लिटर दूध तापून घेतलेलं आहे. पहा, इथे एकदम उकळी आलेली आहे. ते दूध आपण छानसं उकळून घ्यायचं आहे घट्ट होण्यासाठी. आणि इथे मी ड्रायफ्रूट कापून घेतलेले आहेत, काजू, बदाम, पिस्ता असे मी सात आठ कापून घेतलेले आहेत. तसे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घ्या कापून. आणि ते दोन चमचे आपल्याला त्याच्यामध्ये तूप घालायचे आहे. तूप ते गरम झालं का मग त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकूया. मी बेदाणे घेतलेले नाही, मनुके, कारण की मुलांना आवडत नाही म्हणून मी टाकले. परतले का ते क्रिस्पी एकदम खिरीमध्ये खूप असे दाताखाली आले का एकदम सुंदर लागतात ते. आणि छान तुपामध्ये तळले का त्याचा स्वाद अजून वाढतो, त्यामुळे तुपामध्ये ते चांगले भाजून घ्यायचे आहे. पहा, मी ते टाकलेले आहे काजू, बदाम, पिस्ता. ते मस्त आता मी फ्राय करून घेत आहे. फ्राय करून घे घेतल्यामुळे त्याला एकदम छान टेस्ट येते आणि खिरीमध्ये टाकल्यामुळे ते खूप छान लागतात खायला. आणि ही खीर एकदम सोपी आहे, त्यामुळे ती पटकन होते, पटकन आपल्याला झटपट अशी होऊन जाते. हे बघा, मी हे काढून घेतलेले आहेत. आणि आता मी इथे अर्ध्या वाटीत शेवया घेतलेल्या आहेत, भाजलेल्या शेवया एकदम बारीक आहेत त्या, आणि ह्या खूप छान लागतात. जाड्यापेक्षा हे पातळ शेवई छान लागते. तीही तुपामध्ये अशी परतून घ्यायची. तुपामध्ये छान तिला असं थोडंसं तांबूस कलर येसपर्यंत नॉर्मल परतून घ्यायची आपली ती. थोड्या लांब लांब असतात त्या आपण चांगल्या तोडून घ्यायच्या. तो थोडे त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे, म्हणजे खायलाही त्या म्हणजे दुधामध्ये एकजीव होतात, असं खाताना इकडे तिकडे जात नाही त्या. तर अशा छान प्रकारे तुम्ही हाल मस्त भाजून घ्यायच्या त्या खरपूस अशा. श्रावण महिना म्हटलं का दर सोमवारी काही ना काही गोड करावं लागतं, तर त्याच्यामध्ये तुम्ही हा एक प्रकार करू शकता. म्हणजे तुमच्याही घरी होत असेल, पण माझ्या पद्धतीनुसार तुम्ही करा, अगदी तुम्हाला खूप आवडेल ती खीर. आणि मुलंही खूप चवीने खातात ही खीर, मुलांनाही गोड पदार्थ आवडतोच. आता आपण इथे छान हे भाजून घेतलेलं आहे. पहा, तांबूस कलर आलेला आहे. आता हे अर्धा लिटर मी दूध घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये मी वतते पूर्ण ते दूध. एका साईडला मी ते दूध तापत ठेवलं, म्हणजे उकळतच होतं एका साईडला ते दूध, आणि तेच आता गरम गरम मी दूध त्याच्यामध्ये ओतलेलं आहे. पहा, छान असं उक ते दूध ओतून घ्यायचं आणि मस्त त्याला उकळी येसपर्यंत, चांगलं दाटसर होईपर्यंत आपण त्याला हलवत राहायचं आहे.
तसं काय हलवत नाही राहिलं तरी काय गरज नाही आहे, कारण की ते काही खाली लागत नाही. पण मग छान असं उकळी येत राहिली का म्हणजे दुधाचा फ्लेवर येत नाही, असं छान म जा दाटसर व्हायलाही मदत होते. तुमच्याकडं जर खवा असेल तर खवाही तुम्ही टाकू शकता. खव्यानेही खूप छान घट्टपणा येतो आणि छान चवीला पण लागते. पण आता इथे माझ्याजवळ खवा अवेलेबल नव्हता म्हणून मी नाही टाकला, पण मग तुमच्याजवळ असेल तर तुम्ही टाकू शकता. पहा असा इथे आपण मस्त आता ती छान प्रकारे उकळून घ्यायची आहे ही खीर. मस्त घट घट्टसर होसपर्यंत उकळून द्यायची. पहा मस्त घट्ट झालेली आता आपली खीर. बघा कशी दिसते, किती छान दिसते ना. अशी पहा घरामध्ये इतका सुगंध दरवळत होता खिरीचा. आणि आता याच्यामध्ये मी वेलची, जायफळ, सुंठ थोडंसे टाकलेली आहे कुटून. वेलची आणि जायफळने खूप वेगळा फ्लेवर येतो खिरीला. आणि एक वाटी इथे मी साखर टाकलेली आहे. अर्धा लिटरची खीर आहे. आम्ही पाच पाच सहा जणं खाऊ शकता ही खीर. त्यामुळे ही अर्धा लिटरची खीर पाच सात जणांना पुर पुरते व्यवस्थित. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा किती जणं आहे घरामध्ये त्यानुसार तुम्ही एक लिटरची करा किंवा अर्धा लिटरची करा.
श्रावण महिना म्हटलं की सणावारांना सुरुवातच होते, त्यामुळे त्यापासून त्या महिन्यापासून सुरुवात होते सण साजरे व्हायला. त्यामुळे तुम्ही कोणत्या पण सणाला ही खीर करू शकता. मी श्रावण सोमवारचा उपवास होता त्यामुळे मी ही संध्याकाळी केली होती सोमवारी. आता आपल्याला काहीतरी गोड पदार्थ म्हटल्यावर शेवयांची खीर ही अगदी सोपी आणि पटकन होणारी आहे. संध्याकाळचा टाईम होता त्यामुळे मी म्हटलं पटकन आपली शेवयांची खीर केलेली ही पटकन होऊन जाते, त्यामुळे मी ही केली. आणि घरामध्ये इतका सुगंध दरवळत होता वेलची पावडर आणि साखर टाकल्यानंतर. आपली आता इथं खीर तयार होत आलेली आहे. पहा मस्त आता घट्ट होत आली पूर्ण खीर. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझा नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येत राहील. पहा आता मी याच्यामध्ये ते तळलेले ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे. आपलं शेवटचे जेव्हा आपली होते खीर तेव्हाच आपण शेवटला ड्रायफ्रूट टाकतो. आता ही पूर्ण झालेली आहे आपली खीर, मस्त आता अशी घट्टसर झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. प्लीज मला कमेंट करा कसे वाटतात तुम्हाला कशाने. धन्यवाद माझा व्हिडिओ पूर्ण पाहण्याबद्दल. सबस्क्राईब कर नक्की करा.